आज इथे प्रभाग क्रमांक 7मध्ये पुण्याला इथे वोटिंगला आलेलो. मी आपल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावा आणि आपला मतदानाचा अधिकार नक्कीच निवडणूक आयोगाकडे नोंद करावा. एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम.
नमस्कार, जय भीम. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. पुणे शहरामध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेची निवडणूक संपन्न होत आहे. आजच सकाळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांनी प्रभाग क्रमांक 7 गोखलेनगर वाकडेवाडी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला. सर्व पुणे शहरातील शिव फुले शाहू आंबेडकरवादी सर्व मतदारांना मी विनंती करेल, कृपया बाहेर पडा आणि आपला मतदानाचा हक्क बजावा. सर्वांना मी युवा आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर यांचा आज वाढदिवससुद्धा आहे. दादांना वाढदिवसाचं गिफ्ट देण्यासाठी आपण सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा. ते मतदान गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व मतदारांना निवडून द्यावं. अशा प्रकारे सुजातदादा आंबेडकरांना हेच वाढदिवसाचं गिफ्ट आपण द्यावं ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.